ॲज I said, जसं मी म्हटलं होतं, मार्केटमध्ये जवळपास तुम्हाला खाली येताना बघायला मिळू शकतं. त्यामुळे जर सेल करायचं असेल तर व्यवस्थित लेवलला एक थोडंफार प्रॉफिट टार्गेट सेट करून सेल करा. आज जवळपास तुम्ही बघितलं असाल तर मार्केट ओपन झालं, ठीक आहे. त्याच्यानंतर थोडंफार एक खाली आलं आणि ह्या लेवलच्या आसपास हे पहिलं प्रॉफिट जरा आपल्याला बघायला मिळालं आणि त्याच्यानंतर थोडंफार मार्केट बाउन्स बॅक झालं आणि जे बाउन्स बॅक झालं आणि त्यानंतर जी मोठी कॅन्डल आली, म्हणजे थोडक्यात काय एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळाली. खरं सांगायचं असेल तर मार्केट टोटल बघायचं म्हटलं तर ते ह्याच रेंजमध्ये ट्रेड झालेलं आहे, हे लक्षात असू द्या. परंतु ही मोठी कॅन्डल क्लोज झालेली आहे, ती सव्वीस हजारच्या वरती क्लोज झालेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे, ठीक आहे. सेटअप तसाच ठेवायचा का? डेफिनेटली एक तसाच ठेवायचा आहे सेटअप, काही बदलायचा नाही आहे. आता लक्षात घ्या, मुवमेंट चांगली झालेली आहे, इथे ओपन झाल्यानंतर वरती क्लोज आहे, सो एक चांगली बुलिश कॅन्डल झालेली आहे डेली टाईम फ्रेमवरती. त्यामुळे आता आपण कसा ट्रेड घेण्याचा विचार करू शकतो. सर्वात महत्त्वाचा उद्या एक्सपायरी डे आणि सव्वीस हजारची जी रेंज आहे ही आता जर करंट म्हटला तर एक जवळपास काय या लेवलच्या आसपास जर एवढी मोठी कॅन्डल येऊन क्लोज होत असेल तर लक्षात घ्या, सुरुवातीचे पंधरा मिनटं मार्केटचे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. मार्केट ओपनच जर तुम्हाला ह्या पॉईंटमध्ये कुठेतरी राहिलं हे लक्षात घ्या, मग थोडंफार कठीण होईल. ही लेवल मार्केट डिफेंड करण्याचा प्रयत्न करू शकतो. कोणती लेवल? सव्वीस हजारची रेंज, हे लक्षात असू द्या. सो मग ह्या लेवलच्या वरती कुठेतरी होल्ड केलं तर डेफिनेटली सव्वीस पन्नास ते सव्वीस हजारपर्यंत मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. परंतु सकाळी ह्याच रेंजमध्ये थांबलं तर परत एकदा मार्केट खाली येऊ शकतं आणि जर आलं तर ही रेंज एक चांगली रिजेक्शन झोन म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. त्याचबरोबर पंचवीस नऊशे पंचवीस आठशे पन्नास हे चांगली एक सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. लक्षात जवळपास एक्सपायरी ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपेक्टेड आहे. त्याचबरोबर जर मार्केट तुम्हाला एक गॅप ओपन होऊन जर मुवमेंट तुम्हाला बघायला मिळेल तर लक्षात घ्या सव्वीस शंभर आणि सव्वीस दोनशे एक वरच्या दिशेने चांगले रिजेक्शन झोन आहेत, हे लक्षात असू द्या. सो खालच्या दिशेने जवळपास या लेवलच्या वरती होल्ड केलं तर सव्वीस हजार एक चांगली सपोर्ट राहील आणि ह्याच रेंजमध्ये कुठेतरी तुम्हाला एक ट्रेड बघायला मिळू शकतो किंवा बुलिश टू साईडवेज रेंजमध्ये तुम्हाला मार्केट ट्रेड होताना बघायला मिळू शकतं. सिम्पल अनालिसिस आहे उद्यासाठीचं, सो त्यासाठी तयार राहा. परंतु ट्रेड घेण्याच्या ऐवजी लक्षात घ्या, out of the money trade घेऊ नका. ट्रेड घ्यायचं असेल तर इन the मनीमध्येच ट्रेड घ्या आणि जास्तीत जास्त पन्नास साठ पॉईंट टार्गेट सेट करून ट्रेड घ्या. वीस तीस जरी घेतला तर ते स्कॅल्पसाठी घ्या, हे लक्षात असू दे. इव्हन दहा पंधरा घेतला तर ते स्कॅल्पसाठी घ्या, ठीक आहे. त्याचबरोबर आपण जातोय थेट निफ्टीनंतर आपली लाडकी बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार करतो. बँक निफ्टीमध्ये काय झालं आहे बघा, बँक निफ्टी आज ओपनच कशी झाली आहे बघा, गॅप डाऊन झाली, म्हणजे जवळपास काय खाली ओपन होऊन, सॉरी निफ्टी प्रायव्हेट बँक आहे ती, just a second, okay, gap या बँक निफ्टी आज जसं म्हटलं तर ओपन कुठे झाली आहे बघा, या लेवलच्या आसपास गॅप डाऊन ओपन झाली बँक निफ्टी आणि त्याच्यानंतर हे जी आहे ही मुवमेंट जवळपास काय एक गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर म्हणजे जवळपास ही जी रेंज मी म्हटलं ना इथपर्यंत हेल ते गॅप डाऊनच झालेलं आहे. काल ज्यांनी ज्यांनी सेल केला असेल त्यांना आज प्रॉफिट झाला असेल, ठीक आहे. त्यानंतर पुलबॅकमध्ये जे मार्केटवरती आलं सरळ कट आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली आहे, हे लक्षात घ्या. थोडक्यात ही ट्रेंडी म्हणू शकत नाही, परंतु काय एक ट्रॅव्हल चांगला झालेला आहे, ठीक आहे. परंतु ट्रॅव्हल चांगला जरी चांगला झाला असेल ते सुरुवातीला चांगला झाला, मी म्हटलं होतं जर टिकलं नाही तर पुलबॅकमध्ये तर तुम्ही कॉल बाय करू शकता.
इथे होल्ड करून मग ते हळूहळू झालं आणि हे जे आहे हे टाईम स्पेंडिंग मार्केट आहे आणि इथे तुम्ही जर ट्रेड घेतला असाल तर हे प्रॉफिट नो प्रॉफिट नो लॉसमध्ये निघता तुम्ही शेवट सांगायचं असेल तर. पण ऑप्शन जर बाय केला येते तर जवळपास इथे मार्केट टाईम स्पेंड करते आणि ऑप्शनमध्ये काय वेळेची किंमत असते आणि त्यामुळे खूप वेळ इथे खाल्ल्यामुळे तुम्हाला इथे लॉस तुम्हाला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे, तो प्रॉपर ऑप्शन बाय करणंसुद्धा गरजेचं आहे. सो इन the मनी जास्तीत जास्त ट्रेड करण्याचा प्रयत्न करा, याच्यासाठी मी आता सांगितलेलं. परंतु आता निफ्टी बँकचा विचार म्हटलं तर निफ्टी बँक परत आता जर ह्या रेंजमध्ये परत एकदा येते, आता तीनदा रिजेक्शन झाला, आता चौथ्या वेळा रिजेक्शन घेते, मग जवळपास काय ही जी रेंज आहे कोणती चोपन्न हजारच्या वरती जवळपास मार्केट टिकण्यासाठी यशस्वी होते, हे लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर एक चांगली बुलिश कॅन्डल झालेली आहे. सो आता मार्केट ओपनिंगवरती जर गॅप अप ओपन झालं, एकदम वरती ओपन झालं आणि थेट ह्या लेवलला कुठेतरी एक सरळ आपण म्हणू शकतो चोपन्न हजार दोनशे पन्नासच्या आसवरती कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न केला, बिंदास बाय करा. चोपन्न तीनशे, चोपन्न तीनशे पन्नास, चोपन्न चारशे आरामात मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु रेंज गॅप अप झालं टिकल्यानंतर खाली आलं तर डेफिनेटली ह्या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर निफ्टीने एक चांगली स्ट्रेंथ दाखवली आणि ती स्ट्रेंथ जर उद्या कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली बँक निफ्टीसुद्धा थोडाफार पुशअप करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात घ्या. ऑल्दो बँक निफ्टीची एक चांगली ऑल टाईम हाय आहे, परंतु माझं असं मत आहे जर टोटल ओव्हरऑल जर बघायचं म्हटलं तर ही जी रेंज आहे जी कालच मी काढली होती ती म्हणजे ही ही एक टोटल नो ट्रेडिंग झोन आहे. तर ह्या रेंजमध्ये जर तुम्ही स्कॅल्प करत असाल तर डेफिनेटली स्मॉल टाईम फ्रेमवरती करा, परंतु या रेंजमध्ये जर तुम्ही जर ट्रेड घेत असाल ते म्हणजे पाच मिनटं पंधरा मिनटं थोडंफार टाळा आणि ऑप्शन बाईंगमध्ये खरं तर टाळा, कारण ह्याच्यामध्ये थोडा तुम्हाला फेक आणि फॉल्स ब्रेकआउटमध्ये तुम्हाला लॉस होण्याची शक्यता आहे. आणि ही जी रेंज आहे ही ट्रॅप झोन आहे, हे लक्षात घ्या. ज्या ज्या अर्थी मी काल सांगितली होती त्या अर्थी सेम ही ट्रॅप झोन आहे, हे लक्षात असू द्या. सो आता ह्याच्यामध्ये आपण काय थो-, शोधू शकतो, एंट्रीचे एक्झिटचे रिव्हर्स पकडायचे असतील तर लक्षात घ्या, जर मार्केट रेंजमध्ये ओपन होऊन जर थेट जात असेल तर डेफिनेटली पहिले टिकू देत पहिली पाच मिनिटाची कॅन्डल, तिचा हाय पुढची कॅन्डल तोडू देत, मग कुठेतरी तुम्ही एंटर करू शकता. केला तर चोवीस चोपन्न हजार दोनशेचा पहिला टार्गेट घ्या, हे दुसरा घेण्याचा प्र-, प्रयत्न करा आणि ह्या लेवलच्या आसपास प्रॉफिट जे आहे हे बुक करण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या, प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, त्यासाठी आपली एंट्री जी आहे जर चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल बनली तरच तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्याचबरोबर गॅपअप झाला तर विषय तुम्हाला समजला आहे, साईडवेज झाला तर तुम्हाला विषय समजला समजला आहे का मार्केटचा अनालिसिस. त्याचबरोबर सेलिंगचा विषय असेल, सेलिंगची रेंज आपली हीच असणार आहे, ती म्हणजे त्रेपन्न हजार नऊशेच्या खाली सेल करा. समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते मित्रांनो इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.